नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या चैत्र महिन्यातील पंचमी तिथी आहे आणि चैत्र महिन्यातील नवरात्र चालू आहे. या नवरात्रीतील ही पंचमी तिथी अतिशय महत्त्वाची आहे. ही लक्ष्मी पंचमी श्री पंचमी तिथी म्हणून ओळखली जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, जर का तुमच्या घरात पैशामुळे सतत भांडणे होत असतील, पैशामुळे वाद होत असतील, पैसे पुरत नसतील, तर या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. उपाय कोणता करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चैत्र महिन्यातील या पंचमीला श्री पंचमी, लक्ष्मी पंचमी म्हणून ओळखले जाते. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेतले जाते. खास करून या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते. असे म्हणतात की एकेकाळी देवी लक्ष्मी देवतांशी रुसली आणि क्षीरसागरात गेली. मा लक्ष्मीचे गमन झाल्यामुळे सर्व देवता स्त्रीविहीन झाले. तेव्हा देवराज इंद्र यांनी देवीला पुन्हा प्रसन्न करण्यासाठी कठोर तपस्या केली आणि विशेष विधी विधानाने त्यांच्यासाठी व्रत केले. त्यांचे अनुसरण करत इतर देवतांनी देखील देवी लक्ष्मीसाठी व्रत केले. देवताच नव्हे तर असुरांनी देखील देवीची उपासना केली. या पूजेमुळे देवी खूप प्रसन्न झाली आणि आपल्या भक्तांची हाक ऐकली. व्रत समाप्ती पश्चात माता पुन्हा उत्पन्न झाली आणि त्यांचा विवाह श्रीहरी विष्णूंसह संपन्न झाला. देवता पुन्हा देवांची कृपा मिळाल्यामुळे धन्य झाले आणि ही तिथी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी तिथी असल्याचे मानले जाते. म्हणून ही तिथी लक्ष्मी पंचमी व्रत स्वरूपात साजरी केली जाते. या दिवशी माता लक्ष्मीचे व्रत केले जाते. माता लक्ष्मीची पंचोपचारे विधिवत पूजा केली जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी लक्ष्मी पंचमी ही तिथी अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी आपण काय करायचं आहे तर बघा, या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जर का तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे श्री यंत्र असेल तर तुम्हाला ही पूजा कशी करायची आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्याकडे जर का श्रीयंत्र नसेल, माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर, फोटोवर तुम्ही ही सेवा करू शकतात. बघा, आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असतोच. श्रीयंत्र हे तर आपल्या सर्वांच्या घरात असेलच, कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे.
ज्या घरात माता लक्ष्मीचं आसन असतं ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही जात नाही. माता लक्ष्मी ही चंचल आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहेच आणि तिला स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला श्रीयंत्र हे आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही जेवढी सेवा श्रीयंत्राची कराल तेवढी माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील आणि तुमच्या घरात धनधान्याची, पैशाची कधीच कमतरता पडणार नाही. आपण प्रत्येकजण कष्ट हे करत असतो. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर उद्या आपल्याला पंचमीच्या दिवशी सकाळी उठल्यावर आपली देवपूजा झाल्यावर आपल्याला ही सेवा करायची आहे. यासाठी तुम्ही तुमच्या देवघरात असलेली माता लक्ष्मीची मूर्ती घ्या किंवा तुम्ही श्रीयंत्र घेतलं तरी चालेल. तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. पाटाखाली किंवा चौरंगाखाली तुम्हाला रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे. मध्ये चार बिंदू, बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या. या स्वस्तिकवर हळदी कुंकू तुम्हाला टाकायचा, अक्षता टाकायच्या आणि यावर पाट किंवा चौरंग तुम्हाला मांडायचा आहे. यावर तुम्हाला पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरायचं आहे. बघा, शक्यतो पिवळ्या कलरचंच वस्त्र घ्या आणि यावर तुम्हाला ही पूजा मांडायची आहे. यावर तुम्हाला दोन विड्याचे नागलीचे पानं ठेवायचे आहे. आता तुम्हाला एक तामण किंवा ताट घ्यायचं आहे. यामध्ये श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची तुम्ही मूर्ती ठेवायची आहे. तुम्हाला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. बसायला आसन घ्यायचं आहे. आसन घ्यायला विसरायचं नाही. स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला या श्रीयंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पंचामृताने अभिषेक घालणार असाल तर अगोदर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला, नंतर पंचामृताने अभिषेक घाला, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला किंवा तुम्ही स्वच्छ पाण्याने अभिषेक घातला तरी चालेल. हा अभिषेक घालत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचं मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. तुम्ही सोळा वेळा श्री सुक्तम पठण करत अभिषेक घालू शकतात किंवा तुम्ही लक्ष्मी अष्टक म्हणत अभिषेक घालू शकतात. तुम्हाला यातलं काही येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, ते श्रवण करत तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर तुम्हाला अभिषेक घालून झाल्यानंतर तुम्हाला ह्या माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना तुम्हाला ह्या पाटावर चौरंगावर करायची आहे. आता बघा, तुम्हाला ही स्थापना केल्यानंतर किंवा स्थापना करायच्या अगोदर तुम्हाला मूर्ती किंवा श्रीयंत्र एका ताटात घ्यायचं आहे. या ताटात घेतल्यानंतर तुम्हाला ह्या श्रीयंत्राला किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं, एक फूल अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायचा, धूप दीप तुम्हाला ओवाळून घ्यायचं आणि या माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर तुम्हाला एका वाटीत कुंकू घ्यायचं आहे आणि या कुंकूने कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन म्हणजे काय, तर आपल्याला माता लक्ष्मीला किंवा श्रीयंत्रावर आपल्याला कुंकवाने अभिषेक घालायचा आहे. कुंकू आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर श्रीयंत्रावर आपल्याला पायापासून ते डोक्यापर्यंत आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या तीन बोटांनी अर्पण करायचं आहे. याला कुंकुमार्चन असं म्हणतात.
कोणत्याही देवी किंवा देवता यांचा नाम जप करत त्यांच्या मूर्तीला पायापासून डोक्यापर्यंत कुंकू वाहण्याची विधी म्हणजे कुंकुमार्चन होय. अर्थात देवी देवतांचे कुंकवाने केलेला अभिषेक म्हणजे कुंकुमार्चन. कुंकवात शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता असते, म्हणून कुंकवाने अभिषेक केल्यावर मूर्तीमध्ये देवी तत्व जागृत होते आणि तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे समर्थक देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवामध्ये असणाऱ्या गंधातील सुंग सुगंधित वासाने ब्रह्मांडातील शक्ती तत्वाच्या लहरी आकर्षित होतात. मूर्तीमधील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंग तसेच देवी तत्वाला प्रसन्न करण्यासाठी गंधलहरी उपयोगी येतात. म्हणून कुंकवाला देवी पूजेत प्रथम स्थान दिले आहे. देवीला प्रसन्न करण्यासाठी कुंकू हे प्रभावी माध्यम मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला लक्ष्मी पंचमीच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर आपल्याला कुंकवाने कुंकुमार्चन करायचं आहे. आता हे कुंकुमार्चन करताना तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तुम्हाला खूप फायनान्शियल प्रॉब्लेम असतील, पैशाच्या समस्या असतील, कर्जबाजारी असेल तर तुम्ही आवर्जून सोळा वेळा श्री सुक्तम म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन सेवा ही करायची आहे. किंवा तुम्ही सोळा वेळा लक्ष्मी अष्टक म्हणत कुंकुमार्चन करू शकतात किंवा तुम्ही सोळा वेळा तुम्हाला कुठल्याही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे आणि तुम्हाला सोळा माळी तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. किंवा मग तुम्ही माता लक्ष्मीचा मंत्राचा जप करत करत, नामस्मरण करत करत तुम्ही थोडंसं एका वाटीत कुंकू घ्या, तेवढं कुंकू संपेपर्यंत तुम्ही कुंकवाने तुम्ही अभिषेक करू शकतात किंवा तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणत कुंकवाने अभिषेक करू शकतात. बघा, यातील कुठल्याही सेवा करत तुम्ही कुंकवाने माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. तुम्हाला यातलं काहीच येत नसेल, वाचायला येत नसेल तर मग तुम्ही यूट्यूबला तुम्ही श्री सुक्तम लावून द्या आणि ते ऐकत तुम्ही सोळा वेळा ऐकत तुम्हाला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. किंवा तुम्ही माता लक्ष्मीचा मंत्र एकशे आठ वेळा जरी म्हटला, बघा काही न करण्यापेक्षा तुम्ही एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत जरी कुंकुमार्चन सेवा केली तरी चालणार आहे. यानंतर तुम्हाला कुंकुमार्चन करून झाल्यानंतर तुम्हाला श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला तुम्ही जिथे पाट मांडलेला आहे तुम्हाला तिथे ठेवायचा आहे, ठेवायची आहे. तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर आवर्जून या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आवर्जून तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी चालेल आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा श्रीयंत्रासमोर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यामध्ये आवर्जून तुम्हाला दोन लवंगा टाकायच्या आहे.
लवंगाला पुढे गोल फूल असेल अशी अखंड लवंग घ्यायची आहे. दोन लवंगा तेलाच्या दिव्यामध्ये टाका, दोन लवंगा तुम्ही तुपाच्या दिव्यामध्ये टाका. अशा पद्धतीने कुंकुमार्चन सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला पिवळ्या कलरची फुले अर्पण करायची आहे. एखादा गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून तुम्हाला दाखवायचा आहे. कुंकुमार्चन केल्यानंतर हे कुंकू तुम्हाला एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि तुम्हाला ते रोज तुमच्या कपाळाला लावायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही शुभ कार्यासाठी, एखाद्या चांगल्या कामासाठी घराच्या बाहेर पडत असाल त्यावेळेस तुम्हाला हे कुंकू लावून जायचं आहे. बघा, तुमचं काम झाल्या वाचून राहणार नाही. एवढी ताकद ह्या कुंकवात आलेली असते. देवी तत्व ह्या कुंकवात उतरलेलं असतं. देवीची कृपा आशीर्वाद या कुंकवामध्ये असते. हे कुंकू आपल्याला कोणालाही द्यायचं नाहीये किंवा हे कुंकू पुन्हा तुम्हाला देवपूजेमध्ये वापरायचं नाही, तर ते तुम्ही स्वतः तुमच्या कपाळाला दररोज तुम्ही लावायचं आहे. या सेवेमुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याचे मार्ग खुले होतात. त्याचप्रमाणे आपण जे कष्ट करतो त्या कष्टाला आपल्याला नशिबाची साथ मिळते. त्याचप्रमाणे आपल्या काही अडचणी असतील नोकरीच्या, व्यवसायाच्या किंवा इतर गोष्टींच्या, त्या देखील आपल्या सुटतात. आणि बघा, आपल्याला खरंच जर का पैशाच्या समस्या असतील, पैसे पुरत नसतील, पैसे टिकत नसतील किंवा आणखीन काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर ह्या गोष्टीसाठी तुम्ही आवर्जून आवर्जून उद्या लक्ष्मी पंचमीच्या दिवशी माता लक्ष्मीची सेवा पूजा तुम्हाला करायची आहे. तुमच्याकडे जर का माता लक्ष्मीचा फोटो असेल तर बघा, तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोवर तुम्हाला पाण्याने अभिषेक घालता येणार नाही. अशा वेळेस तुम्ही माता लक्ष्मीच्या फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या पूजेची तुम्ही एका पाटावर स्थापना करून पूजा करायची आहे. याच पद्धतीने तुम्हाला फोटोसमोर देखील शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, प्रसाद दाखवायचा आहे, फुलं अर्पण करायची आहे आणि तुम्ही माता लक्ष्मीच्या फोटोसमोर बसून तुम्ही थोडंसं कुंकू घेऊन तुम्ही हे कुंकू फोटोच्या चरणांशी अर्पण करत तुम्ही कुंकुमार्चन सेवा देखील करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. काही तुमच्या इन्क्वायरीज असतील, प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकतात. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री माता लक्ष्मी प्रसन्न नक्की लिहायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.